ओम नमः शिवाय. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा हा दिवस मानला जातो. या वर्षाच्या महाशिवरात्रीबद्दल महत्त्वाची माहिती पुढीलप्रमाणे. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्रीचा रविवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मुख्य उत्सव आहे. महाशिवरात्रीमध्ये रात्रीच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याने पूजेचे शुभ मुहूर्त खालीलप्रमाणे आहेत. चतुर्थी दशी तिथी वेळ. प्रारंभ पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजून चार वाजता. समाप्ती सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी आहे. मुख्य पूजा मुहूर्त यालाच निशित निशित काळ म्हणतात. महाशिवरात्रीची मुख्य पूजा मध्यरात्री केली जाते, म्हणून त्याला निशित काळ असे म्हटले जाते. काळ पूजा व वेळ रात्री न बारा वाजून नऊ मिनिटांनी ते मध्यरात्री एक वाजून एक मिनिटांनी, म्हणजे सोळा तारखे सोळा फेब्रुवारीच्या पहाटे. कालावधी आहे बावन्न मिनिटं. चार प्रहराच्या पूजेचा वेळ. अनेक भक्त रात्री चार वेळा चार प्रहर पूजा करतात. अनेक वेळा खाली त्यांच्या वेळा खालीलप्रमाणे आहेत. प्रथम प्रहर पंधरा फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. द्वितीय प्रहर पंधरा फेब्रुवारी रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांनी ते मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत आहे. तृतीय प्रहर आहे सोळा फेब्रुवारी मध्यरात्री बारा वाजून पस्तीस ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. चौथा चौथा म्हणजे चतुर्थ प्रहर हा सोळा फेब्रुवारी पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस ते सायंका सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. पुढे बघू आपण उपास सोडायची वेळ, म्हणजे पारण त्यालाच बोलतात. वेळ सोमवार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सहा वाजून एकोणसाठ ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटेच्या या दरम्यान आपल्याला उपास सोडायचा आहे. या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे आणि शिवलिंग शिवलिंगांवर <clears throat> वेलपत्र अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री म्हणजे शिवाची महारात्र. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शिव शिवतत्व पृथ्वीवर हजार पटीने अधिक कार्यरत असते. भक्तांच्या मते या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने आध्यात्मिक शक्ती मिळते आणि जीवनातील संकटे दूर होतात. आपण पुढे बघूयात उपवास आणि पूजाविधी. उपवास. या दिवशी भाविक कडक उपवास धरतात. काही जण फक्त फलाहार करतात, तर काही जण निर्जला पाण्याशिवाय उपवास करतात. अभिषेक. शिवलिंगावर दूध, दही, मध, तूप आणि साखरेने म्हणजेच पंचामृत याने अभिषेक केला जातो. आता बेलपत्र. बेलपत्र हे शिवाला अत्यंत प्रिय आहे, म्हणून पूजेत त्याचा वापर आवर्जून केला जातो. आता जागरण. रात्रीच्या वेळी शिवाचे भजन, कीर्तन आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जागरण करण्याची परंपरा आहे. आता आपण महाशिवरात्रीचे महत्त्व पाहिलं. आपण वैज्ञानिक दृष्टी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि आध्यात्मिक दृष्टिकोन हे बघूयात. असे मानले जाते की या रात्री पृथ्वीच्या उत्तर गोलार्धाची स्थिती अशी असते की मानवी शरीरातील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेला म्हणजे कणातून मेंदूकडे वाहते. म्हणूनच या रात्रीचा पाठीचा कणा ताठ ठेवून जागृत राहणे फायदेशीर मानले जाते. बोला ओम नमः शिवाय. तुम्हाला कशी वाटली माहिती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you for my watching video.